मीच आता बोलताना सांगितलं की दुसऱ्यांदा आदरणीय पवार साहेबांनी तिकीट दिलं, आपण सर्वांनी आशीर्वाद दिले आणि ज्या परिस्थितीमध्ये आपण इलेक्शनला समोर गेलो होता की पैशाचा डोंगर होता आणि मागच्या प्रमाणापेक्षा हा डोंगर जरा जास्त होता, याचा अनुभव सगळ्यांनी बघितला. पण आपण जे माझे सर्व सहकारी आहे, प्रामाणिकपणे खांद्याला खांदा लावून कोणत्याही आमिषला आपण बळी पडले नाही. आपण सर्वजण साक्षीदार आहेत की हिरापूर आणि मेघदूतला जसा बाजार लागतो, विष्णुराव तुमचं नाव घ्यायचं नाही, तसा बाजार लागला होता. आणि त्या बाजारामध्ये जसं आपण जनावर विकत घेतो अतुल गुंजरराव, त्या पद्धतीने बोली लागल्या होत्या. बोली म्हणजे हॉटेलमध्ये गेल्यानंतर मेनू कार्ड आल्यानंतर पुरी भाजी एवढ्याला, राईस प्लेट एवढ्याला, तसं नगरसेवक एवढ्याला, पंचायत समिती मेंबर एवढ्याला आणि त्याच्यामध्ये माझी पण असणारे माझ्यांचा एक रेट कार्ड होता. पण अभिमानाने सांगतो बाप्पा, जे पण काही आपल्याकडे प्रवेश झाले आणि जे पण आपले मित्र पक्ष होते, मग त्याच्यामध्ये विष्णू भाईयांचं नाव आवर्जून घ्यावं लागेल आपल्याला इथे. म्हणजे मी सांगतो राजेंद्र मस्के दोन्ही तालुका प्रमुख, काँग्रेस प्रमुख, सर्व मित्र पक्ष, शेकापचे शेवट यावेळेस पहिल्यांदा या निवडणुकीमध्ये बघितलं की आपल्या व्यासपीठावरती पोरं होते सगळे, विष्णू सगळे पोरं होते. पण एक खासियत होती की ह्याच्यामध्ये मॅनेजमेंट करणारा कोणीच नव्हतं. या इलेक्शनच्या एक महिन्यापूर्वी इतक्या पैशाचं वाटप मला असं वाटत नाही या 25-30 वर्षामध्ये दळवी साहेब एवढे कधी पैसे वाटप झाले. मी कुठेतरी वाचण्यात सुद्धा आलं की पैसे वसुली सुद्धा परत चालू आहे. राजकारण म्हणल्यावर सगळ्याच गोष्टी येतात. डॉक्टर साहेब आपल्याला बोलायचं होतं पण पण जी काय परिस्थिती आपण सर्वांनी बघितली आणि जे काय डाव सगळ्यांनी खेळले, बापा आमचं सगळे एक होते, सगळे जेवढे मुलं एक होते आणि सगळे एक होते.
ही गोष्ट खरी आहे. म्हणजे हे सगळे जेवढे होते ना, हे सगळे एक होते. फक्त कोण कोणाला मतदान खायचं तशी स्पीड वाढवायची, कुणाला मतदान करायचं तशी स्पीड कमी करायची नाही. पण हे मॅनेजमेंटचं जे राजकारण आहे हे लोकांना कळालं बाप्पा. आणि बाप्पाच्या निवडणुकीमध्ये काय, वकील साहेब, बाप्पाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्हाला सगळ्यांना काळजी वाटली होती की कुणी सगळे दिग्गज तिकडे, आपण इकडे, पण ऐतिहासिक विजय फक्त बाप्पाचा हा लोकांच्या आशीर्वादामुळे बाप्पाची विजय झाला. सगळ्यात महत्वाचा विषय, आता आमच्या निवडणुकी पार पडल्या, ज्यांनी कुणी मदत केली आहे, ज्यांनी कुणी आखणी केली आहे, ज्यांनी गलबसूत केली आहे, हे सगळं मला माहिती आहे. आणि सर आपल्याला सुद्धाच राजकारण करायचं आहे. मागच्या 5 वर्षामध्ये सुद्धा बाप्पा आम्ही एकही कुणाला वाईट बोललो नाही आणि त्रास दिला नाही. या निवडणुकीमध्ये सुद्धा सर आपण साक्षीदार असतात की खालच्या लेवलवरती टीका झाल्या, पण मी एकही टीकाला उत्तर नाही देता त्यांना एवढं आवर्जून सांगेल की प्रत्येक निवडणूक आतापर्यंत जेवढ्या झाल्या, मग त्याच्यामध्ये मार्केट कमिटी झाली, खासदारकी झाली, आता झालेली आमदारकी झाली, ज्या पद्धतीने आपल्याला मतदान केलं आहे त्यांचं त्यांना उत्तर भेटून गेलेले, त्यांचं त्यांना उत्तर भेटून गेलेलं. मला असं वाटतं वकील साहेब मेरे को ऐसा लगता कभी कभी ये बाटली सुद्धा टच करून असते बाप्पा. बजरंग बाप्पा काय करायला आणि संदीप भैया काय करायला लागले. आणि सलीम भाईचं हसणं म्हणलं की ते अहो पळून जायचं काम करतो. आता तुमच्या आमच्या निवडणुकी सर आता संपलेल्या आहेत. कोल्ह्यांना सर आपण कधी पण गेले की मार्गदर्शन करतात, पण बाजारामध्ये, ह्या पैशाच्या बाजारामध्ये अशी परिस्थिती होती की मागच्या 5 वर्षामध्ये आपण कार्यकर्ते नव्हतो, पण आमदार खासदार कुठल्या गेले बघितलं आपण, पण सर्वसामान्य लोक हे भूमिकेसोबत राहतात. आणि लोकांच्या आशीर्वाद नाही आपल्या सोबत आहेत. एक तर मला एक कळत नाही, आतापर्यंत मी पंचायत समिती, विष्णुदादा, जिल्हा परिषद, आमदारकी, परत आमदारकी हे आपल्या आशीर्वादामुळे होत. मला एकच सल्ला आहे, कमीत कमी एक नगरसेवकचं तरी इलेक्शन निवडून दाखवा.
सगळ्यांना बोलतोय मी, उनको यावेळेस सगळ्यांना आमदार उभा राहायचं होतं. 396 कुठे आपल्या ह्याच्यात आणि जाती पातीचं राजकारण जर असलं असतं तर आपण तर कोणत्याच फ्रेममध्ये नाही बाप्पा. हा? आपण पुरोगामी विचाराचे आणि ठामपणे ती भूमिका आपण स्पष्ट घेतो. जरांगे पाटील काही पवार साहेबांसमोर जी बोललेली भूमिका आहे की जरांगे दादा पाटील म्हणतात तसं भूमिकेला मी अजून पण बाप्पा आणि मी ठामच आहे. तुम्हाला वापस असं करायची गरज नाही. दावी दादांसोबत त्यांनी जे आदेश दिले तशा पद्धतीने आपण काम करू. आता सगळ्या काही विषयात मला असं वाटतं 15 दिवसामध्ये आपल्या निवडणूक लागतात, 15 ते 20 दिवसामध्ये आपण जशी आमदारकीची निवडणूक लढली त्याच पद्धतीने आपण या निवडणूक लढू. एकदा ही निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर गणेश साहेब, तुम्हाला ही शेवटची खडबड आहे सगळ्यांची. कुणी पुण्याला निघून जाईल, कुणी मुंबईला निघून जाईल, म्हणून काळजी करू नका. आणि खास करून सर्व किती जातीपातीच्या समीकरणामध्ये सगळ्या विषयामध्ये मी कोणत्याही फ्रेममध्ये आणून तुम्हाला नेहमी सांगत राहतो की मराठा समाजाचं कसं होईल, मुस्लिम समाजाचं कसं होईल. तुम्ही तो ओबीसी आहात, पण अण्णा मराठा समाज आणि मुस्लिम समाज हे वन साईड पडले तुम्हाला आहे तुम्ही, पण जी काळजी सर्वांमध्ये होती, जो पुरोगामी विचार आदरणीय पवार साहेबांचा होता, अण्णा भात आणि मुबीन पुरा एकदा निघाला का? त्याच्यावर विश्वास करा. या 5 वर्षामध्ये मागचे जसे कोविड हे सगळे काम होते, यावेळेस नाही, पहिल्या दिवशीपासून आपण कामाला जाऊ एवढंच या ठिकाणी सांगतो. माझे दोन शब्द संपवतो.
बाजूला स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे.
जय. जय.